गेल्या सात तारखेला अ, रामदेववाडीमध्ये जी घटना घडली त्याबद्दल आपण अ, जाणून घेऊयात. आपण त्या गावामध्ये आलेलो आहे आणि त्या परिवाराचं आणि नागरिकांचं काय म्हणणं आहे ते सविस्तर आपण जाणून घेऊया. आणि चर्चेमध्ये हे पण माहिती भेटते आपल्याला की डिपार्टमेंटकडून किंवा बाहेरून त्यांच्यावर अ, दबाव केला जात आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, मी फिर्यादी राजेश चव्हाण, माझी बहीण वत्सलाताई अ, सरदार चव्हाण ही आशा सेविका असून काम करत असताना रामदेववाडीला त्याचं ड्युटी दिलेली असताना ती सिरसुलीला प्रॉपर राहायची. सिरसुली ज रामदेववाडीला काम आपटून बाळांना घेऊन ती सिरसुलीला घराकडे जात असताना माझी बहीण वत्सला सरदार च चव्हाण ही साडेचार वाजता घरून निघाली असताना समोरून गाडी सदुसष्ट सदुसष्ट नंबराची गाडी, ही गाडी अभिषेक पोल या मालकी हक्काची गाडी असताना ही गाडीची ॲक्सिडेंट करून चारी बा आई आणि तिघं बाळक जागेवर एक्सपायर केलेले होते त्यांनी.
आता जेव्हा मी गावामध्ये भेट दिली असं आम्हाला कळलं, आमच्या अ, पूर्ण चाळीसगावची टीम आलेली आहे, त्यांना असं माहिती भेटली बाहेरून. आम्ही अ, म्हणजे सगळ्यांना विचार विचारतच येत होतो की ह्यामध्ये र- कुठंतरी राजकीय हस्तक्षेप किंवा तुमच्यावर दबाव आणण्यात येत आहे का?
हो, ही गोष्ट खरोखर आहे. राजकीय दबाव असल्यामुळे आमची फिर्यादमध्ये त्यांनी जी उल्लेख मी उल्लेख केलेला होतो गांजा पंचनामा करताना गांजा जो आढळलेला आहे या गांजाची पुरेपूर त्यांनी माहिती दिलेली नव्हती आणि दुसऱ्या दिवशी हातोहात पेपर पेपरामध्ये ही पोलिसांकडून माहिती अशी मिळाली होती की हा गांजा आहे की नाही आहे याचे स्पष्टीकरण करू आणि तुम्हाला कळवू.
तर आम्हाला भेटलेल्या माहितीमध्ये असं पण माहिती भेटली आम्हाला की डिपार्टमेंटचे काही अधिकारी तुम्हाला धमक्या देत आहेत किंवा तुम्हाला सांगतायत की चरस गांजाची केस तुमच्यावर लागेल, आम्ही पन्नास अ, किलो चरस गांजा तुमच्या गावामध्ये ठेवू आणि तुम्हालाच अ, जेलमध्ये टाकू, ही गोष्ट खरी आहे का?
हो, ही खरी गोष्ट आहे. साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्या गावात जी प पन्नास किलो गांजा सापडू शकतो म्हणे, पण असा काही कुठलाही प्रकार नाही. आमच्या गावात गांजा विकला जातो आणि खरेदी केला जातो, हा कुठलाही भाग नाही आहे. ही गैरसमज आहे पी ए साहेबांचं आणि आमच्या गावात गांजा मिळणार नाही ही मी गॅरंटी देतो या गोष्टीची.
खरं तर आपल्या परिवारातले चार सदस्य हे जागी ठार झाले,
बरोबर.
त्यावर काही लोक राजकारण करतायत का?
करणारे भरपूर करतायत राजकारण. तर या गोष्टीमध्ये प अचानक राजकारण करतात लोक, पण ज्याला जाणीव असते तो कधीही राजकारण करणार नाही या गोष्टीमध्ये. पण राजकारणी लोक राजकारण करतात, गावात भाग पाडतात, पण आमचा समाज एकजूट असल्यामुळे आज ही परिस्थिती नाही आहे की कोणी राजकारण करू नये या गोष्टीमध्ये म्हणून.
आणि राजकारण केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू असं आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना आणि पी ए साहेबांना.
आत्तापर्यंत सत्तेमध्ये असलेले मंत्री किंवा आमदार हे आपल्याला भेट देऊन गेलेले आहेत का?
आजपर्यंत कोणी आलेलं नव्हतं. आज सकाळी गुलाबराव पाटील यांनी भेट दिली होती. भेटामध्ये गुलाबराव पाटीलांचं पण म्हणणं होतं की गांजा तुमचे तुम्ही ठेवलेलं होतं की कोणी ठेवलेलं होतं, आमच्यावरती विश्वास न, मंत्र्याला पण विश्वास नाही. माजी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना पण आमच्यावरती विश्वास नव्हता की तुम्ही ठेवलेलं असेल म्हणून जाणून बुजून आम्हाला विचारपूस केली. मी स्पष्टपणे गुलाबराव पाटीलांना पण सांगितलो की साहेब ही चुकी आम्ही करणार नाही. आमच्या भाषे आणि बहीण ही चार चार लाश पडलेली आहे, तिथं बॉडी पडलेल्या आहेत आणि कुठला मूर्ख माणूस गांजा ठेवू शकत नाही. गांजा घ्यायला आणि आणायला कोणाला टाईम भेटणार आहे तिथं, असे पण असे मी शुद्धपणे गुलाबराव पाटीलांशी बोलणं झालं माझं.
आता एवढे नेते आपल्या घरी भेट देतात, सांत्वन करण्यासाठी येतात आणि आपल्यावर शंका उपस्थित कर करतात, ही तर योग्य पद्धत नाही किंवा योग्य विषय नाही.
बरोबर बरोबर.
तर त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे की त्यांनी जी स्टेटमेंट दिले ते ते जे तुम्हाला बोलून गेले त्याबद्दल तुम्हाला दुःख वाटलं?
दुःख तर वाटणार आहे साहेब, दुःख तर वाटणार आहे, कारण की समोरून जर कधी आमच्या असं दुःखात आहे बसलेले आहोत आम्ही आणि आम्हाला जर कधी अशी समोरून विचारपूस होणार आहे तर या गोष्टीचे तर दुःख होणारच आहे.